नंतर वळूयात महत्त्वाच्या राजकीय घडामोडींकडे. मुंबईमध्ये आज राष्ट्रवादीची अजित pawar गटाची बैठक होणार आहे. गरवारे क्लब हाऊसमध्ये आज सकाळी अकरा वाजता ही बैठक होणार आहे. बैठकीला पक्षातील महत्त्वाचे नेते, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. बैठकीनंतर दुपारी तीन वाजता ajit pawar यांची पत्रकार परिषद होते. आता या आजच्या या बैठकीमध्ये नेमके कोणते महत्त्वाचे मुद्दे चर्चिले जातात या संदर्भामधला खुलासा आज दुपारी तीन वाजता होऊ शकतो. तीन वाजता ajit pawar यांची पत्रकार परिषद आहे. मात्र त्याआधी अकरा वाजता गरवारे क्लब हाऊस मुंबईत महत्त्वाचे नेते, पदाधिकारी यांची बैठक ajit pawar यांनी बोलावलेली आहे. येणारा काळ हा निवडणुकींचा आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल सुद्धा चार जूनला लागतोय. विधान परिषदेची निवडणूक सुद्धा तोंडावर आलेली आहे. विधानसभा निवडणूकही ऑक्टोबरमध्ये लागू शकते आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर आजची ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या संदर्भामध्ये दुपारी तीन वाजता ajit pawar आपली भूमिकाही स्पष्ट करू शकतील अशी ही शक्यता वर्तवली गेली आहे. लोकसभा निवडणुकीचा आजच्या या बैठकीतनं खरं तर आढावा घेतला जाणार आहे अशी ही माहिती सध्या मिळतेय. दुपारी तीन वाजता ajit pawar पत्रकार परिषद घेत आहेत.